हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे जर्नी विथ वेदांकूरमध्ये. आणि तुम्ही म्हणाल की हा व्हिडिओ कुठून बनवतोय, हा कुठे आलेला आहे? तर मी आलेलो आहे गजानन महाराज संस्थान शेगाव. आम्ही पप्पा आणि आई आलेलो आहे, काजल आणि शंभू आणि आमचं सगळ्यात छोटं बाळ म्हणजे अबोली ही घरी आहे. तर आम्ही आलो आहे गजानन महाराजांच्या दर्शनाला आणि इथून पुढे आता मेहकर जाणार आहोत, कारण पप्पांचे जे गुरु आहेत त्यांच्या तिथे आज त्यांचं समाधीचं प्राणप्रतिष्ठा सोहळा वगैरे होणार आहे. तर तिथे दर्शनासाठी आम्ही आलेलो आहे. आमच्यासोबत कोण कोण आलेलं आहे? फक्त आम्ही तिघं आलेलो नाही, तर अजून कोण आलं आहे? देवेन काका आणि पूर्ण फॅमिली. तर ते सगळे खाली वाट बघताय. नाश्त्याच्या प्लेट्स घेऊन ठेवल्या आहे. माझं एकट्याच आवरायचं बाकी होतं म्हणून मी रूममध्ये आहे. तर चला आपण जाऊया. तुम्ही गजानन महाराजांचं दर्शन घ्या. गजानन महाराज की जय. पोरा झालं का? माम्याच्या दुकान माझं काम फास्ट आहे एकदम. खाऊन पिऊन बसत्या. अतिशय सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे विठ्ठलाचं आणि इकडे महाराजांची मूर्ती.
विठ्ठल रखुमाई भगवान की जय.
भला मोठा सभा मंडप, एकदम मूवी बनवली. आम्ही आलेलो आहे आता मेहकर येथे. बाकी सुंदर बनवलेली आहे मूर्ती. आता कीर्तनाची वाट पाहतोय आम्ही सगळे. खूप पब्लिक आहे.
या महाराजांचं कीर्तन आहे आता. मेहकरला जाऊन आलो, महाराजांचं दर्शन घेतलं, गजानन महाराजांचंही दर्शन घेतलं, पप्पांच्या महाराजांचंही दर्शन घेतलं. तिथला कार्यक्रम छान झाला आणि घरी आल्यावरती शंभू इतका खुश झाला होता. तो व्हिडिओ तुम्ही पुढे पाहायला मिळाला तो व्हिडिओ.
तो व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळेल.
तर व्हिडिओ आवडला असेल तो व्हिडिओ हो गजानन
गजानन महाराज, हो ते वर गजानन महाराज आहे ना, ते दाखवता येतो.
हां सांग, हां इकडे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, म्हण लाईक करा, लाईक करा, हां कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.